हा आहे पाडळशिंगी पिंपळनेर ते पुढे जाणारा हायवे आणि कधी विचारही केला नव्हता असा ह्या पद्धतीचा हा हायवे आहे. तुम्ही बघू शकता, असं पोटातलं पाणी ढवळणार नाही अशा पद्धतीने याचं काम झालेलं आहे. मात्र एकदा वाळू सुरू झाल्यावर कितपत हा चांगला राहील हा संशोधनाचा विषय आहे. मात्र सध्या या भागातील जेवढे गावं आहेत ते चांगल्या पद्धतीने या रस्त्याचा उपयोग करून घेत आहेत. पहिलं इकडं एकदम खड्डेच खड्डे असायचे, इकडे गावाकडे यायचं म्हणलं तर जीवावर यायचं. मात्र आता या रस्त्यामुळे एक चांगली सोय झालेली आहे. पाडळशिंगीहून थेट पिंपळनेर वाह्या वडवणी अशी कनेक्टिव्हिटी आहे. काही ठिकाणचे पुलांचे काम राहिलेले आहेत, मात्र तेही लवकरच होतील. MSCBने देखील पोलची व्यवस्था वगैरे या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता या रस्त्याला आणि या रस्त्यातील जे गाव येतात त्याला चांगले दिवस आले आहेत असं म्हणायला वावगं ठरणार नाही आहे. आणि अशाच पद्धतीची जर कनेक्टिव्हिटी बीड जिल्ह्यामध्ये राहिली आणि योगायोगाने बीड जिल्हा हा सेंट्रल पोझिशनला आहे आपल्या राज्याच्या, तर नक्कीच या माध्यमातून विकास वाहणार आहे. ज्याने कोणी या रस्त्यासाठी प्रयत्न केले त्यांचे आभार मानले गेले पाहिजे. असा कोडगा स्वभाव ठेवला नाही पाहिजे. त्या सगळ्यांचे आभार. मात्र ह्या रस्त्याचा दर्जा टिकून राहिला पाहिजे, यासाठी तुमची आमची जबाबदारी राहील. असेच रस्ते व्हावा जेणेकरून बीडचा विकास होईल. धन्यवाद.